नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी रामटेकच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळ आहे आणि आज रामटेकमध्ये शेतकऱ्यांचा धडक वसुली मोर्चा काढण्यात आलेला आहे. नागपूरच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्यामधून नागपूर जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांचे करोडो रुपये त्यांच्यावर बाकी आहेत, ते वसूल करण्यासाठी जे आहे आज जो आहे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर कोहळे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलेला. पण मी तुम्हाला सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये जे आहे महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये जे आहे जे सहकार मंत्री आहेत दिलीप वळसे पाटील हे सहकार मंत्री आहेत. आणि जर हा निर्णय जो आहे आता जो सुनील केदारवरचा जो निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या कोर्टामध्ये गेलेला आहे आणि तो निर्णय आता दिलीप वळसे पाटील देणार आहे. पण मात्र अजूनपर्यंत दिलीप वळसे पाटलांनी तो निर्णय न दिल्यामुळे आज थेट जे आहे भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहे आशिष देशमुख आहे, सुधाकर कोहळे आहे, यांनी थेट जे आहे दिलीप वळसे पाटील यांना त्या ठिकाणी टार्गेट केलेलं आहे आणि महायुतीचं हे सरकार आहे. मात्र आता नागपूर जिल्ह्यामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहे आणि ते भाजपचे जे कार्यकर्ते आहे यांच्यामध्येच आता दुरावा निर्माण होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवल्या जात आहे. कारण दिलीप वळसे पाटलांनी हा जो केदारांचा निर्णय न दिल्यामुळे ते भारतीय जनता पार्टीचे नेते नाराज झालेले आहे. आम्ही चकरा मारत होतो आपला दिलीप वळसे पाटलाच्या मागे, मात्र दिलीप वळसे पाटील कुठल्याही प्रकारचं भाजप नेत्यांना भाव देत नव्हते असं थेट सुधाकर कोहळे यांनी माजी आमदारांनी या आज भाषणातून सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आशिष देशमुख सुद्धा दिलीप वळसे पाटलांना भेटण्यासाठी गेले होते, तरी सुद्धा दिलीप वळसे पाटलांनी ही जी बाब आहे गंभीरतेने घेतली. कारण गंभीरतेने का घेतलेले नाही आहे, सुनील केदार जे आहे दिलीप वळसे पाटलांचे पुराणे मित्र आहे, त्यामुळे जे आहे वळसे पाटील या प्रकरणात गंभीर दखल घेत नाही आहे. आणि सुधाकर कोहळे यांनी असा एक गंभीर आरोप सुद्धा लावलेला आहे की ज्या भ्रष्टाचारामध्ये जे आहे काही 5-50 जे करोड जे आहे दिलीप वळसे पाटलांना सुद्धा देण्यात आले काय असं सुद्धा आज थेट या रामटेकच्या उपविभागीय कार्यालयासमोरच जे आहे सुधाकर कोहळे यांनी थेट आरोप घेतलेला आहे. पण एकंदरीतच महायुतीच्या जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस, अजित गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण होण्याचे चिन्ह नागपूर जिल्ह्यामध्ये दिसत आहे. आता ऐका तुम्ही सुधाकर कोहळे यांनी आपल्यासमोर काय भाषण दिलं ते सुद्धा तुम्हाला मी ऐकून दाखवत आहोत.
जुने सोबती आहे. आता तर दिलीप वळसे पाटलावरही शंका यायला लागली आहे का त्या 150 पैकी काही 5-50 कोटी वळसे पाटलांनाही जाऊन भेटले की काय, अशा प्रकारची शंका आता या ठिकाणी यायला अरे वळसे पाटील, जरी आमच्या बरोबर तुम्ही सत्तेत असाल तरी थोडीशी लाज ठेवा. अरे आमच्या गोरगरिबाचा सामान्य माणसाचा आम्ही हा सगळा अर्ज आणि त्या वळसे पाटलाच्या थोबाडात नेऊन मारणार आहोत, थोबाडात नेऊन, या वळसे पाटलाच्या थोबाडात नेऊन मारणार आहोत. थोबाडात त्यांच्या घरावर मोर्चे घेऊन जायचे नाही तर यांच्याकडून वसूल करण्याची हिंमत दाखवा. आपण जर हे वसूल केलं नाही तर पुढच्या 5 जन्मात हे पाप तुम्ही फेडू शकता. चोर या गल्ली गल्ली माहीत झालेला आहे. आता जर तुम्ही राजेंद्र बाबू याच्या सोबत मत मागायला आले तर घराघरातून चप्पल काढून तुम्हालाही मार पडल्याशिवाय राहणार का? त्यांचं भाषण आहे का? याद राख, तुला सोडणार नाही, 3 महिन्याने माझं सरकार येणार आहे, तुला करावंच लागेल. अरे यायचं डोकं फिरलेलं आहे, डोकं फिरलेलं आहे. एसडीओ साहेब, आमचा निरोप त्या ठिकाणी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत आणि दिलीप वळसे पाटलापर्यंत पोहोचवा. दिलीप वळसे पाटलाकडे आशिष बाबू दोनदा जाऊन आले. एक दिवस तर मी दिवसभर त्यांच्या मागे फिरलो, संगीत खुर्ची सारखा तो पुढे आणि मी मागे, पण भेटायला जुने सोबती आहे. आता तर दिलीप वळसे पाटलावरही शंका यायला लागली आहे का त्या 150 पैकी काही 5-50 कोटी वळसे पाटलांनाही जाऊन भेटले की काय, अशा प्रकारची शंका आता या ठिकाणी यायला लागलेली. आपल्या शेतकरी सामान्य कुटुंबासाठी आपल्याला जोरदार नारा द्यायचा आहे. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा. ज्यांच्या हात खाली आहे त्यांचा आरोपीला समर्थन आहे असं समजायचं का? अरे तर मग शेतकऱ्यासाठी आलो आहे, जरा दोन्ही हात वर करून आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा. अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है. आजच्या भव्य मोर्चाला उपस्थित माजी आमदार आदरणीय आशिषजी देशमुख, ज्यांच्या प्रयत्नाने हा मोर्चा होतोय असे गजेंद्र सिंगजी यादव, राहुलजी किरपान, सुधाकररावजी मेंगर, संजयजी मुलमुले, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित शेतकरी बंधूंनो आणि या बँकेचे प्रताडित असलेला माझ्या कर्मचारी बांधवांनो आणि भगिनींनो, 1997 पासून या घोटाळ्याची मालिका सुरू आहे. आज 22 वर्ष झालेले आहे. माझ्या शेतकऱ्याचा, माझ्या गोरगरिबाचा, छोटे छोटे काम धंदे करणाऱ्या सामान्य वर्गांचा, कर्मचाऱ्यांचा, शिक्षकांचा, ज्यांचा पैसा या बँकेत 22 वर्षापूर्वी आपल्या पुढच्या जीवनाची आस ठेवून डिपॉझिट केलं होतं, त्यांना आजपर्यंत हा पैसा मिळाला नाही. म्हणून न्यायाच्या प्रतीक्षेतला आजचा या मोर्चा आहे. बांधवांनो, भगिनींनो, 22 वर्ष ही न्याय लढाई चालली. याचा कुठल्या पक्षाशी संबंध नव्हता. या तत्कालीन अध्यक्ष सुनील केदार यांनी या बँकेमध्ये रोखे घोटाळ्याच्या स्वरूपामध्ये आमचे 153 कोटी रुपये त्या ठिकाणी बुडवले आणि गोरगरीब सामान्य शेतकरी असेल, पगारदार असेल, शिक्षक असेल, कर्मचारी असेल, पानठेलावाला असेल, हातमजुरी करणारा असेल, अशा सामान्य माणसाचा पैसा बुडवून यांनी त्या ठिकाणी आणि बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी आत्महत्या करायला भाग पाडला असा माझा आरोप आहे. बंधू आणि भगिनींनो, त्या काळामध्ये मी पण शिक्षक होतो, माझे वडील पण शिक्षक होते. आमचा पगार या बँकेतून व्हायचा. या बँकेकडे गोर गरीब, दीन दलित, पीडित सामान्य माणूस आशेनं बघायचा. आशिष बाबू, एखादा शेतकरी सकाळी 7-12 घेऊन गेला तर सायंकाळी त्याच्या हातात पिकाचं कर्ज म्हणून पैसे पडायचे. एवढी घरची बँक म्हणून ही आम्ही त्या काळात समजत होतो. या बँकेच्या आधारावर आणि शेतीमध्ये लागणारं कर्ज मिळायचं, पाहिजे तसं उत्पन्न घ्यायला यायचं. घरामध्ये एखादा व्यवहार आहे, मुलीचा लग्न आहे, तर सातबारा ठेवून लग्न करण्यासाठी हिंमत या बँकेची होती. अरे सामान्य माणूस या बँकेच्या हिमतीवर जगायचा, या बँकेच्या भरोश्यावर सामान्य माणूस व्यवसाय करायचा. या नालायकांना लाज वाटली नाही, यांनी विचार केला नाही, कारण हे मोठ्या बापाचे मोठे लेकरं यांना कधी कर्ज समजलं नाही, सातबारा पाहिला नाही, सामान्याच्या घरात जाऊन कधी चहा पिला नाही, त्याच्या ताटात काय शिजतंय, तो काय खातो हे बघण्याची सुद्धा यांनी कधी आणि तसदी घेतली नाही. हे तर मुंबई दिल्लीच्या वाऱ्या करत राहिले, आमची बँक बुडवली आणि तेव्हापासून आमच्या गोरगरिबाचा असलेला पैसा 5 पटीने आज आम्हाला परत मिळाला पाहिजे होता, तो अजूनपर्यंत मिळालेला नाही.
सामान्य शेतकऱ्यांना आज सोडली. 60 वर्षाचा तो शेतकरी असेल तर आज तो 85चा झाला, रडला भुकला, घरामध्ये त्याने प्रचंड नुकसान सहन केलं, पण त्याला या नालायकांनी 2 रुपयाची मदत केली नाही, कारण हे बँकच त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी बुडवून टाकली. आज माझ्या समोर या भगिनी आहे, ह्या स्मॉल इन्व्हेस्टमेंट मधून कर्ज घेतात. यांना जर एक हप्ता जर मागे पुढे झाला तर त्या स्मॉल इन्व्हेस्टमेंटचा माणूस यांच्या घरी जाऊन किती चकरा मारतो, तुम्ही या सगळ्या महिलांना विचारा. म्हणजे या गरिबानं एक महिना उशिरा कर्ज फेडलं तर या गरिबाच्या घरी 100 लोक जाऊन पडतात, मायक्रो फायनान्सचे लोक यांच्या घरावर जाऊन पडतात आणि 22-22 वर्ष हे दलाल, हे भडवे पैसे खाऊन मोकळे होतात. याच्यावर कारवाईला 22 वर्ष लागते. हे अत्यंत लाजीरवाणी बाब आहे, अत्यंत लाजीरवाणी बाब आहे. बंधू आणि भगिनींनो, आता त्या ठिकाणी निवाडा लागलेला आहे. आमची मागणी काय आहे? आमची मागणी एवढीच आहे का न्याय मिळालेला आहे, त्याला शिक्षा झालेली आहे, त्याचं घर, संपत्ती, सर्व संचालकाची संपत्ती जप्त करा. जेवढे पैसे 1444 कोटी रुपये होतात याचे, ते त्यांच्याकडून वसूल करा. अरे मी जर एखाद्या बँकेतून 5-10 लाख रुपये कर्ज घेतलं आणि मी इन्स्टॉलमेंट भरले नाही, एखाद्या वर्षी मी जर डिफॉल्टर राहिलो तर बँक माझं घर दुसऱ्या वर्षी लिलाव काढते का नाही काढत? सांगा तुम्ही, तुमचं घर काढते का नाही काढत? तर आता मग हे 22-22 वर्ष यांनी एवढा मोठा घोटाळा केला. अरे वळसे पाटील, जरी आमच्या बरोबर तुम्ही सत्तेत असाल तरी थोडीशी लाज ठेवा. अरे आमच्या गोरगरिबाचा सामान्य माणसाच्या ताटातलं जेवण आहे, हा सामान्य माणसाच्या घरातला खिशातला पैसा आहे. या नालायकाकडून वसूल करून तुम्हाला काही त्यांच्या घरावर मोर्चे घेऊन जायचे नाही, तर यांच्याकडून वसूल करण्याची हिंमत दाखवा. आपण जर हे वसूल केलं नाही तर पुढच्या 5 जन्मात हे पाप तुम्ही फेडू शकणार नाही. हे गोष्ट आपण या प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादानं या ठिकाणी लक्षात ठेवावी आणि म्हणून जाहीरपणे या ठिकाणी मी वळसे पाटलांना सुद्धा आवाहन करतो. बंधू आणि भगिनींनो, एक जेलमध्ये गेले, यांना शिक्षा झाली, अंतरिम जामीन झाली. अंतरिम जामिनावरून जेव्हा हे बाहेर निघाले तेव्हा यांचा मोर्चा पाहण्यालायक होता. जसा काही हे पाकिस्तानच्या आणि त्या सीमेवर जाऊन युद्ध करून पाकिस्तानच्या 5 लाख सैन्याला मारून आलेल्याच्या थाटात, स्वातंत्र्य संग्राम सैनिकाच्या थाटात गाया गोळे घेऊन आणि जेल मधून आणि त्यांनी वरात काढली. पोलिसांनी यांच्या 10-10 गाड्या डिटेन केला. म्हणजे ज्या गल्लीमध्ये जाईल त्या गल्लीत मार खाईल, तरी पण डटे फटे पण डटे रहने का याचा जो कार्यक्रम सुरू आहे हा आता काही दिवसामध्ये रामटेक मध्ये या ठिकाणी होणार आहे. मी राजेंद्र बाबूला आपल्या सर्व सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सूचना करतो, थोडस शहाणपणा सांगतो, राजेंद्र बाबू मुळे यांच्या चक्कर मध्ये येऊ नका. शेतकरी खवळलेला आहे, शेतकऱ्याला पैसे परत पाहिजे. तुम्ही जर यांचं बोट धरून पुन्हा जर या रामटेक मध्ये ज्याच्या गल्ली गल्ली मध्ये माहीत झालेला आहे सुनील केदार चोर, या गल्ली गल्ली माहीत झालेला आहे. आता जर तुम्ही राजेंद्र बाबू याच्या सोबत मत मागायला आले तर घराघरातून चप्पल काढून तुम्हालाही मार पडल्याशिवाय राहणार नाही. हे चोर चोर मौसरे भाई आहे, एकमेकाला घेऊन जातात. आपण फेसबुक व्हॉट्सअपवर पाहतो बंधूंनो, आता तर एकच कार्यक्रम सुरू आहे. साहेबांनी माईक घेतला का त्यांचं भाषण ऐका, याद राख, तुला सोडणार नाही, 3 महिन्याने माझं सरकार येणार आहे, तुला करावंच लागेल. अरे यायचं डोकं फिरलेलं आहे, डोकं फिरलेलं आहे, यायचं कदापि सरकार येणार नाही. हे हत्यारे आहे, हे पापी आहे, यांनीच गोरगरिबाच्या ताटातलं अन्न खाल्लेलं आहे. प्रभू रामचंद्रांनी याला शाप दिलेला आहे, यांचं कधी सरकार येणार नाही आणि याला कोणाला घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. बंधू आणि भगिनींनो, आता हा मोर्चा आमचा प्रत्येक विधानसभेत आहे. हे काही पक्षाचं मत मागायला आम्ही तुमच्या पुढे आलो नाही, पण ज्या गरीबाच्या घरी जन्माला आलो आहे, माझी आई सुद्धा 2 रुपयाच्या रोजाना त्या ठिकाणी शेती करत होती. मी 30 पैसे रोजाना खात टाकलेला मी व्यक्ती आहे सावनेरमध्ये, त्या गावामध्ये, आणि म्हणून पैशाचं मोल आम्हाला कळते. आमचा पैसा बँकेत राहिलेला आहे. ज्या ज्या लोकांचा पैसा बँकेत तत्कालीन त्या ठिकाणी डुबला असेल त्यांनी एक अर्ज भरून गजेंद्र सिंग यादवांकडे द्या. आम्ही हा सगळा अर्ज आणि त्या वळसे पाटलाच्या थोबाडात नेऊन मारणार आहोत, थोबाडात नेऊन. एक तर पैसे वसुली करा, नाहीतर तुम्हाला सुद्धा जिल्हा बंदी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारची प्रतिज्ञा या ठिकाणी घ्यायसाठी आम्ही आलेलो आहे. बंधू आणि भगिनींनो, आम्ही आता SDO ला निवेदन देणार आहे. आम्ही सांगणार आहे त्या निकाल लागलेल्या या आरोपीला तुम्ही गजाआड करा, यांची संपत्तीतून पैसे वसूल करा. SDO साहेब, आमचा निरोप त्या ठिकाणी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत आणि दिलीप वळसे पाटलापर्यंत पोहोचवा. दिलीप वळसे पाटलाकडे आशिष बाबू दोनदा जाऊन आले. एक दिवस तर मी दिवसभर त्यांच्या मागे फिरलो, संगीत खुर्ची सारखा तो पुढे आणि मी मागे, पण भेटायला खाली नाही, कारण हे जुने सोबती आहे. आता तर दिलीप वळसे पाटलावरही शंका यायला लागली आहे का त्या 150 पैकी काही 5-50 कोटी जे वळसे पाटलांनाही जाऊन भेटले की काय, अशा प्रकारची शंका आता या ठिकाणी यायला लागलेले. आणि म्हणून आज आम्ही SDOच्या मार्फत कलेक्टरला निवेदन देणार आहे. जिल्हाधिकारी महोदय जरा भेटा, वळसे पाटलांना सांगा, हे काही माझ्या तुमच्या एका दोन घराची हे किंमत नाही. अरे आम्ही मध्यंतरी 150 कोटी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले, बावनकुळे साहेब पालकमंत्री होते, ते तर 150 खाल्लेच, पण मध्ये 2016 ला दिलेले 150 कोटी सुद्धा पुरे लंपास करण्याचा कार्यक्रम यांनी दादागिरीतून त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदय, या सर्व या ठिकाणी प्रताडित बांधव या ठिकाणी उभे आहे, यांच्या वतीने आम्ही तुम्हाला निवेदन देणार आहे. आपण सरकारला कळवा, लवकरात लवकर यांच्या संपत्तीचा लिलाव करा, 1444 कोटी वसूल करा आणि आमच्या सर्वसामान्याच्या खिशामध्ये पाठवण्याचं पुण्याचं काम तुम्ही करावं अशी विनंती करायला या ठिकाणी रामटेकमध्ये आणि एवढ्या हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या शेतकरी बांधव असेल, माझ्या लाडल्या बहिणी असेल, मोठ्या प्रमाणात असलेले तरुण युवक असेल, अशा सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही आलो आहे. आपण या मोर्चात सहभागी झाला, आपले मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, पण याची चर्चा घरोघरी आणि गावोगावी करावी अशी विनंती करतो. अर्ज भरून द्या. ज्याच्या घरातला पैसा अजूनही मिळाला नसेल त्यांनी या ठिकाणी गजेंद्र सिंग यादव यांच्याकडे आम्ही यांना प्रमुख केलेलं आहे, यांनाही धमक्या धमक्या देण्याचं काम सुरू आहे. पण गज्जू यादव है, यादव कभी किसी से डरते नहीं, म्हणून यादवांच्या मागे उभे राहा, यादवाजवळ फॉर्म भरून द्या. जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत ही लढाई अशी सुरू राहील हे सांगायसाठी मी आपल्या मध्ये उपस्थित आहे. परत एकदा सर्वांचं धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
दाखवत आहोत. मित्रांनो, ऐकलं ना, पूर्ण भाषण जे आहे रामटेकच्या उपविभागीय कार्यालयाच्या समोरून हे दाखवलेलं आहे. शेतकऱ्यांचा धडक वसुली मोर्चा आहे. निश्चितच नागपूर जिल्ह्यामधील प्रत्येक शेतकऱ्यांचा एक एक पायी पायी पैसा जो आहे तो मिळाला पाहिजे, त्यासाठी शेतकरी अनेक वर्षापासून ते झटत आहे. पण मात्र या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे जे पैसे आहेत ते त्यांच्यावर बाकी आहे आणि ते पैसे काढून देणे हे महाराष्ट्राचं युती शासन आहे त्याचं काम आहे आणि ते प्रत्येक शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजे असंच ही मागणी आहे या शेतकऱ्यांची सुद्धा आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.